Vasanti Jamdar या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी माझ्या सासूबाईंच्या आठवणीतील मंजुळा या काव्यगीत संग्रह जात्यावरच्या ओव्या संग्रह यामधून आणखीन काही मोती वेचलेले आहेत, ते मी आपल्यासमोर आज सादर करणार आहे. भाग चौथा असावा हा किंवा पाचवा, जो काय असेल तो चौथा पाचवा. पण मी प्रयत्न 100% करते की हुबेहूब त्यांच्या आवाजामध्ये त्यांचा जो जसा साध होता त्या साधामध्ये मी प्रयत्न करते गाण्याचा. थोडंफार होईल माझं इकडे तिकडे, पण 100% प्रयत्न मी करते की त्यांच्यासारखं मी गाऊन आपल्यासमोर त्यांची आठवण जागृत ठेवावी किंवा जागृत करावी. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माझ्या सासूबाईंचा ग्रामीण बाज, ग्रामीण भाषा, ते ग्रामीण आवाज जे काय आहे ते इतकं सुंदर की मन मोहून जायचं अगदी. त्या जात्यावर दळायला लागल्या की ते गीत ऐकायला वेळ नसायचा हो, कामं असायची फार, पण तरीही कानावर पडायचं, कामं करता करता कानावर पडायचं. बस तसंच मी ते मनामध्ये साठवून ठेवले आणि लिखित स्वरूपात त्यांनी ज्या वेळेला त्या फ्री झाल्या किंवा इकडं माझ्याकडं आल्या त्यावेळेला त्यांनी ते मला गाऊन स्वतः मला ते मी लिहून घेतलेलं आहे. त्यांनी स्वतः गाऊन त्यांच्या आवाजाच्या ह्याच्यामध्ये ज्या भरभर भरभर गात जायच्या तसं तसं मी ते उतरवत गेले डायरीमध्ये. आणि सुंदर तो ठेवा आणि मला तो तुमच्यासमोर उलगडावासा वाटलं, माझी इच्छा झाली, त्यामुळे मी हा प्रपंच करत आहे. त्यामुळे माझ्या सासूबाईंच्या आठवणींना आपण तल्लीनतेने ऐकावे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि माझ्या व्हिडिओला किंवा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा, कारण मला तेवढं मोटिवेशन मिळते किंवा मला तेवढा हुरूप येतो पुढचं सादरीकरण करण्यासाठी किंवा पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी मला तेवढा हुरूप येतो. बाकीचं काय त्याच्याशी एवढं हे नाही, पण मला थोडं मोटिवेशन मिळावं याच्यासाठी का असेना, पण तुम्ही सबस्क्राईब जरूर करा चॅनलला माझ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. वेळ नाही घालवता मी व्हिडिओला सुरुवात करतेय. रुसली रुक्मिण ग, रुसली रुक्मिण ग, पंढरीला पंढरीला ना सारे पंढरी पंढरीत नाही ग, सारे पंढरी पंढरी बीत नाही ग, सारे पंढरीत नाही ग, देव इट्टल काही बोल ग, आणि तुझ्या रागाला रागाला करू काही ग, आणि तुझ्या रागाला रागाला करू काही ग.
तुझ्या रागाला करू काही गणी, संत आल्यात दोघा पायी ग, संत आल्यात आल्यात दोघा पायी ग, संत आल्यात आल्यात दोघ पायी ग. रुक्मिण लीनली ती ग, रुक्मिण लीनली ती ग, रुक्मिण लीनली ती ग, रुक्मिण लीनली ती ग, डाळी डोरल्या डोरल्या मंदी गुंड ग, आणि डाळी डोरल्या डोरल्या मधी गुंड ग, डोरल्या मधी गुंड ग. आणि विठ्ठल पांडुरंगाला इटू पाटील पाटील नाव दंड ग, आणि इटू पाटील पाटील नाव दंड ग. रुक्मिण बाई दिली ग, रुक्मिण बाई दिली ग, दिली इट्टला इट्टल गावड्याला ग, आणि दिली इट्टला इट्टल गावड्याला ग, इट्टल गावड्याला ग, इट्टल गावड्याला ग. आणि हिरा मोती ग शालूच्या पदराला ग, आणि हिरा मोती ग तिच्या शालूच्या पदराला ग. रुक्मिण बाई दिली ग, रुक्मिण बाई दिली ग, दिली पंढरी पंढरी पाऊनी ग, आणि दिली पंढरी पंढरी पाऊनी ग, पंढरी पाऊनी ग, आणि टाळ मृदुंग लावूनी ग, टाळ मृदुंग मृदुंग लावूनी ग, आणि टाळ मृदुंग मृदुंग लावूनी ग. गोरी ग रुक्मिण ग, गोरी रुक्मिण ग, आणि काळा इटूला इटूला कशी दिली ग, आणि काळा इटूला इटूला कशी दिली ग, काळा इटूला कशी दिली ग, इटूला कशी दिली ग. आणि डाळी डोरल्या मंदी साज, डाळी डोरल्या डोरल्या मंदी साज ग, डाळी डोरल्या मंदी साज ग, चंद्रहाराच्या हाराच्या मधी आली ग, आणि चंद्रहाराच्या हाराच्या मधी आली ग. रुक्मिण रुक्मिण लीनली ती ग, रुक्मिण लीनली ती ग, आणि सर सोन्याचा सोन्याचा गुंडमणी ग, आणि सर सोन्याचा सोन्याचा गुंडमणी ग.
आणि सोन्याचा गुंडमणी ग, सोन्याचा गुंडमणी ग, आणि देव इटल इटल पांडुरंग ग, इटल पांडुरंग ग, तिच्या कुकवाचा कुकवाचा मोठा धनी ग, आणि तिच्या कुकवाचा कुकवाचा मोठा धनी ग. रुसाली रुक्मिण ग, रुसाली रुक्मिण ग, आणि जाऊन बसली बसली वाळवंटी ग, आणि जाऊन बसली बसली वाळवंटी ग, बसली वाळवंटी ग, आणि विठ्ठल पांडुरंग ग. सारी पंढरी पंढरी हुडई की ग, आणि सारी पंढरी पंढरी हुडई की ग. मंडळी, फार गाता येणार नाही, तब्येत तेवढी साथ देत नाहीये माझी, घसाई बरोबर नाहीच आहे, पण तरीही एवढं ठीक आहे. इथपर्यंत थोडं थोडं मी गात जाईन जसं मला जमेल तसं, पण प्रयत्न 100% मी करणार. सासूबाईंची आठवण मला काही करून ती जतन करून ठेवायची आहे. सगळ्याच्या सगळ्या त्यांच्या ओव्या, गीतं, जे काही सगळं ते जात्यावरच्या ओव्या, लग्नाची, अजून लग्नाची खूप आहेत, मग ती सगळीच हळूहळू हळू मी गात जाईन. आता या व्हिडिओमध्ये एवढंच. नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, शेअर करा, लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा सर्वांनी. धन्यवाद, नमस्कार.